हॅलो गाईज, पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण चाललोय गणपती आणायला. हे आपलं डेकोरेशन आहे बघा, हे असं आपलं असणार आहे डेकोरेशन. भेटू पुढे आपण. आता आपण पोराविरा येणार आहेत, भेटू नंतर. आता टेम्पो पण येणार आहे आपला. आता आपली गाडी आलेली आहे, इथं गणपती आणायला चाललोय आपण. हे बघा, ही गाडी आहे, ही गाडी आपली. आता इथून आपण निघलेलो आहे गणपती आणायला. हे बघा, ही पब्लिक आहे आपली. आता इथं आम्ही थांबलेलो आहोत, इथं केली देताना बघा, आम्ही केली द्यायसाठी थांबलो यांना. ते खाते बघा कसा खाला का. आता मस्ती करत करत चालल्या. हे बघ, हे बघ, हे कसं खाते बघ. आता आपण पोचलेलो डायरेक्ट हमरापूरला आणि इथून गणपती आपला इथं गणपती इथून आणतात वाटतं आता. हे बघा, आणायला गेलेले आहे ते. आता ब्लॉग एवढाच होता. आता केस बीस कापून आलेलो आहे मी, खारघरला गेलेलो केस कापायला. ब्लॉग एवढाच होता, बघत राहा कंटिन्यू ब्लॉग येत राहतील गणपतीचे आता. आणि हे बघा, आपले गणपती पण आलेला आहे इथे. उद्या बसणार आहे आपला गणपती, माहिती असेल तुम्हाला सात तारखेला. भेटूया पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. Thank you for watching, bye guys.